टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर वृत, आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड ज्या गावाला सुधा प्रकल्प देऊन झालेला आहे त्यात सुद्धा नदी वाहत नद असते तर या गावचं जे क्षेत्र आहे पुढील क्षेत्र पन्नास टक्के या गावातली नदीला जर मोठा पूर आला तर पन्नास टक्के शेती टिकास पाहून जाते आणि या गावातल्या पन्नास दरांमध्ये पाले जाते एकोणीसशे चौऱ्याऐंशी ऐंशी काळात ऐंशी काळामध्ये पुनर्वसनाची या ठिकाणी त्या तत्कालीन सरकारने यांना आम्ही दिली आणि त्यानंतर ज्या ज्या वेळेस आले त्या वेळेस त्यांना तुमचं पुनर्वसन करून ज्या ज्या वेळेस मतदान मागण्याची बाळाली ज्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस पुनर्वसनाचा आश्वासन दिलं परत गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षामध्ये आजचा पुनर्वसनाचा हा प्रश्न मार्गी लागला नाही ज्या ज्यावेळेस त्यावेळेस या ठिकाणचं प्रशासन इथल्या दलित वस्तीच्या लोकांना शाळेत नाही तर ग्रामपंचायती शिफ्ट करते त्यांना दिवसाची भोजनाची व्यवस्था करते आणि नंतर ते परत त्याच ठिकाणी येतात आणि आपलं जीवन शिक्षक म्हणून आजली परिस्थिती आहे सरकार या ठिकाणच्या शेतकऱ्यांना असेल की या ठिकाणच्या गावकऱ्यांना असेल न्यायाची भूमिका देत नाही म्हणून या गावकऱ्यांची मागणी आहे आमचं पुनर्वसन झालं पाहिजे आपण ही मागणी सरकारकडे धरलेली आहे तर त्यांचं पुनर्वसन केव्हा होणार काय नाव आहे आपलं नाव नाव तर तुमचं आता वय किती आहे तर नव्वद वर्ष वय असून तुम्ही अशा रेनापूर या गावाला एवढा मोठा कधी पूर बघितला तुम का असा पूर आता सरकारनं तुम्हाला अनेक वर्षापासून तुमचं पुनर्वसन करायला पुनर्वसन करायला प्रत्येक वेळी म्हणतात तुम्हाला इथून बाजूला घर बांधून द्यायचा म्हणतात तर तुम्हाला कधी घर बांधून दिले काय याच्याबद्दल नुसतं म्हणतात दरवर्षी मग मग आलो घर तुम्हाला घर देऊ असं म्हणतात पाणी तुमच्या आता कुठे ठेवलं कुठे शाळेत ठेवलं कुठे ठेवलं आता बरं जेवण सर काय नाव आपलं सूर्यवंशी तर काय सांगायला या की कि गेल्या आपल्या तुमच्या जन्मापासून असा पूर पाहिलाय का कधी नाही अच्छा तर पन्नास वर्षामध्ये आपण असा पूर पाहिला नाही म्हणजे तुमचं वय ते पंचावन्न वर्ष असेल तर काय नुकसान झालं तुमचं काय काय भाई आपलं टिळेकर तर आपण या ठिकाणी नदीच्या ठिकाणी राहता तुमच्या पाण्यात कधी पूर आला होता का घरामध्ये पाण्याचा अच्छा म्हणजे प्रत्येक वेळा आपल्या घरात पाणी शिरते तर आजच्या पुराबद्दल काय सांगाल कसं वाटलं म्हणजे काय तुमचं नुकसान काय झालं काय सांगाल काय नुकसान झालं काय अच्छा कोण आलं का पाहिलात मग इथं भेटायला सरकारी माणसं ते आहेत नगरीचे पोलीस पाटील श्रीरामजी सूर्यवंशी काय सांगाल सूर्यवंशी याबद्दल या पुराबद्दलच्या पुराबद्दल सर्व मातांग वस्ती वस्ती आमच्या घराने पाणी शिरलेलं आहे आमचे संसार उपयोग साहित्य जे आहे ते सर्व पाण्याने झालेलं आहे तरी आम्हाला शासनानं आमचं पुनर्वसन करण्यात यावं <laughs> जेवढे लोक आहेत आमचे कुटुंब त्यांना त्यांच्या बाजूला त्यांना बा जागा देऊन त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं पाहूया आपण या ठिकाणी चे ग्रामस्थ आहेत दलित वस्ती ते सर्व बौद्धवाड्यातले मातंगवाड्यातले या ठिकाणी आणि गावकरी सुद्धा आहेत तर या ठिकाणी आहेत परमेश्वर जेरेकर काय सांगाल एरेकर साहेब या पुरा बद्दल अच्छा आजचा पूर म्हणजे फार मोठा आलेला आहे पूर्वी म्हणजे ऐंशी वर्षापासून असा पूर आला नाही आणि या काळामध्ये हे पूर आला तर हे पू पुरामध्ये दलित वस्ती मातांग वस्ती हे सगळी वाहून गेलेली आहे त्यांच्या घरादारात खायला अन्न नाही काही नाही परेशान लेकर बाळक काढून परेशान आहे आणि या परेशान सरकारनं याच्यासाठी आमच्या रेणापूर गावावर लक्ष देऊन यांना काही आता तातडीची आम्हाला आणि थोडं देणगी द्यावं हे नंबर रेणापूर येथील आहे काल आलेल्या अतिवृष्टीमध्ये दलित वस्तीचं आतुनात असं नुकसान झालेलं आहे तरी शासनाला विनंती आहे की शासनाने ताबडतोब या जनतेला देण्याची कृपा करावी नुकसान आहे त्या शेताच्या नुकसानीसाठी देखील ताबडतोब मदत करावी आणि लोक त्यांचं पुनर्वसन करावं म्हणजे रेनापूर तालुका भोकर येथील सुधा नदीच्या पुरामुळे गावामधील दलित वस्तीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस घरामध्ये पाणी घुसल्यामुळं त्यांच्या जीवनावश्यक वस्तूचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि जीवनावश्यक वस्तूमध्ये अन्नधान्य पूर्ण त्यांचं घरामध्ये डुबल्यामुळं त्यांना गावातील पोलीस पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांचं पुनर्वसन गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये केलेलं आहे आणि त्यामुळं सरकारने यांना नुकसान भरपाई दिलीपूर येथील गावकरी आज हवालदील झालेला आहे रेणापूर येथील ऊस केळी कापूस सोयाबीन अशी हजारो हेक्टर पिके पाण्याखाली जाऊन तसेच पुराच्या पाण्यामुळे गावात सुद्धा पाणी येऊन घराची पडझड आणि खायला अन्न नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे तरी शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी सर्वांनी सर्वांना तात्काळ आणि गावकरी या ठिकाणी तर आपण बोलू अंगणवाडीत काय म्हणता काय मी रेनापूर येथील अंगणवाडी कार्यकर्ते सुजाता गायकवाड का बोलत आहे आपल्या सुधा नदीचा प्रकल्प आल्यामुळे आमच्या अंगणवाडीतील आम मालाचं नुकसान झालेलं आहे अंगणवाडीतील कपाट आणि कमर इतकं पाणी असल्यामुळे आमचं सर्व धान्य पूर्ण भिजून गेलेला आहे आणि सगळा नाश झालेला आहे धान्याचा गहू तांदूळ मसूर डाळ तेल पाकिट आणि वटाणा हे पूर्ण माल आमचा सगळा नुकसान झालेला आहे तरी आमचे शासनाने नुकसान भरपाई करून द्या कोल्हापूरचे ग्रामसेवक आलेले आहेत भारती काय बोलाल पुरा बदल या सध्या जी पूर परिस्थिती गावात पाहिली असता फार मोठ्या प्रमाणे शेतीचे नुकसान घरपडीचे नुकसान झालेले आहे शासन जे काही निकष देतील त्या निकषाप्रमाणे गावात सरसगत उरपडी हो अथवा घरपडी हो अथवा जे काही नुकसान झालेलं आहे घरात पाणी जे शिरलं आहे लोकांच्या आणि जे आजूबाजूचा भाग पा, जे आहे फार मोठ्या प्रमाणे घरामध्ये पा पाणी शिरल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे तरी शासनाच्या जे काही आदेश येतील याचे तंतोतंत पालन करू सगळ्या गोरगरिबांत मी विवेकानंद मिरगाळे रेणापूर त्या गावचा रहिवासी असून गावामध्ये सद्यस्थितीला पूरस्थिती फार गंभीर जमलेली आहे बनलेली आहे तरी कलेक्टर साहेबाने मुख्यमंत्री साहेबाने आणि पंतप्रधान साहेबाने आणि नैसर्गिक आपत्ती केंद्र ह्या विभागाने लवकरात लवकर रेणापूरला तातडीची मदत पाठवावी ही नम्रतेची विनंती कारण आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहू शकता गावामध्ये एकही एक एकर सुद्धा जमिनीचं पीक शिल्लक राहिलेलं नाही पूर्णपणे पीक जे आहे कोल्याब झालेलं आहे कुठल्याच प्रकारं पीक कुठंच नाही आहे सगळ्या सर्वत्र पाहू शकता तुम्ही पाणीच पाणी दिसत आहे तर गव्हर्नमेंटला एक विनंती करेल की सात बारा कोरा केल्याशिवाय आजच्या परिस्थिती मला वाटते काही कुठला पर्याय राहिलेला नाही आहे तरी लवकरात लवकर शासनाने रेणाफोड या ठिकाणी लवून गांभीर्याने त्याबाबत यावी नाही तर दुसरा असा पूर येऊन घर घेतो म्हणतात फोटो काढून घेतात मग आम्हाला काहीच नाही पण आम्ही चार चार रोज घरामध्ये तसच राहता आम्हाला काहीच नाही दाणे नाही नाणे वाहून गेले दाळी फुरी वाहून गेले छोटे छोटे दोन वर्षाचे लेकर आमची लय गरिबीची परिस्थिती आहे आम्ही कसं जगू आणि कसं राहूते आमच्या आम्हालाच काम आलं आता शाळेत आलं हिंग शाळेमध्ये आम्हाला जेव्हा शाळेच्या मास्तरांना हिंगा इथं गावातल्या माणसांना बुधवाड्यात पाणी शिरलं पातंगवाड्यात पाणी शिरलं आम्ही कसं जगावते आम्हाला कायच कळ आलं वर्षान आम्हाला घर देतो म्हणून आम्हाला रोज थापून वर्षाने थापून ठेवणार राहतं पण आम्हाला एकदाच हापून आलं नाही ना घर कोणालाच गेली नाही